पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. 28 जून रोजी पनवेल तक्का परिसरात हृदय हेलावून टाकणारी घटना घडली होती. पोटच्या मुलीला टाकून एक बुरखाधारी महिला पसार झाली होती. पोलिसांनी तपास करत दोघांना ताब्यात घेतले आहे. 28 जून रोजी तक्का परिसरात फुटपाथवरील बास्केटमध्ये नवजात अर्भक सापडून आले होते. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी एक महिला आणि पुरुषाला ताब्यात घेतले. 28 जून रोजी पहाटे एक महिला बास्केटमध्ये नवजात अर्भकाला सोडून गेली. त्यानंतर येथील नागरिकांना ते बाळ दिसल्यानंतर त्यांनी या बाळाला रुग्णालयात दाखल केले. घटनेची माहिती पोलिसांना दिल्यानंतर पोलिसांनी तात्काळ अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल केला. बाळासोबत एक चिठ्ठी देखील सापडली होती. त्यामुळे या घटनेचे गांभीर्य वाढले. या चिठ्ठीत आम्ही मनापासून माफी मागत असून आमच्याकडे दुसरा कोणताही पर्याय नाही. या बाळासाठी मानसिक व आर्थिकदृष्ट्या काहीही करू शकत नाही. त्यामुळे या प्रकरणात कोणाला गुंतवू नका आणि आम्हाला जे काही सहन करावे लागत आहे ते बाळाच्या नशिबी येऊ नये अशी आमची इच्छा आहे. तिची काळजी घ्या. एक दिवस आम्ही तिला परत घेऊ, कारण आम्ही तिच्या जवळच आहोत, असे या चिठ्ठीत लिहिलेले होते. पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी यातील दोघांना ताब्यात घेतले आहे. 24 तासाच्या आत पनवेल पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेतले. यात एक महिला आणि एक पुरुष असून प्रेमसंबंधातून हा प्रकार घडल्याचे समोर आले आहे. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस अधिक तपास करत आहेत.